नमस्कार सर्वांना, House wife Marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटकीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. बघा किती छान तरी आलेली आहे मटकीच्या भाजीला. चला तर भाजी बनवूया. मी मोड आलेली मटकी घेतली पाव किलो. कुकरमध्ये एक पळी तेल, जिरं टाकायचं, मोहरी, जिरं मोहरी टाकली, कांदा बारीक चिरलेला कांदा, थोडासा लसूण टाकून व्यवस्थित कांदा मिक्स करून घेतला. चिमूटभर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ, मोड आलेली मटकी टाकायची कुकरमध्ये. मटकी व्यवस्थित कांद्यामध्ये हळदीमध्ये परतून घ्यायची व्यवस्थित तेलामध्ये. त्याच्यामध्ये गिलासभर पाणी टाकायचं. कुकरला झाकण लावून 2 शिट्या करून घ्यायच्या. जास्त शिट्या नाही करायच्या, नाहीतर मटकी गाळ बनते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: भाजलेला टोमॅटो, भाजलेले कांदे व लसूण, कोथिंबीर हे खलबत्त्यामध्ये टाकून बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची. बारीक पेस्ट बनवायची त्याची. मटकीची भाजी खायला खूप छान लागते. ही भाजी पावसाळ्यात बनवतात. बारीक केलेली पेस्ट, चटणी, लसूण, धने पावडर, चटणी, याच्यामध्ये हळद, मीठ, घरगुती मसाला, गरम मसाला, कोथिंबीर, खोबर खीस. कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, लसूण पेस्ट टाकायची. बारीक केलेली पेस्ट टाकली मी कांदा टोमॅटोची. तेलामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची, नाहीतर तो कांदा कच्चा राहतो. त्याच्यासाठी व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा. ते पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायची, नाहीतर त्याचा कच्चापणा लागतो भाजी खाताना. व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत कांदा परतून घेत राहायचा. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये चटणी, खोबर खीस, धने पावडर, सर्व मसाले टाकून घ्यायचे.
मी सर्व मसाले याच्यामध्ये काढून घेतले होते, ते टाकून घेतले. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. हे मसाले तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं. त्याला व्यवस्थित तेल सुटे द्यायचं. तेल सुटलं की तरी खूप छान येते. मसाले भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शिट्या करून घेतलेले मटकी टाकायची. मस्तपैकी परतून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं. मी एक ग्लास गरम पाणी केलं होतं, ते गरम पाणी टाकून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. भाजीला मस्तपैकी उकळी येऊ द्यायची. मस्तपैकी उकळी येऊ द्यायची. 5-10 मिनटं अशीच गॅसवर शिजू द्यायची. ही बघा किती छान तरी आलेली आहे भाजीला. तरी आल्यावरतून थोडासा संबार टाकायचा, कोथिंबीर टाकायची वरतून भाजीवर. ही मोड आलेली भाजी आपण पावासोबत, पोळीसोबत, भाताबरोबर तर खूप छान लागते. खूप छान लागते ही भाजी. पोळीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. ही भाजी पावसाळ्यामध्ये आपण मस्त वरतून पाणी पडला, पाणी चालू आहे, ही भाजी करा, खूप छान लागते. मस्तपैकी उकळी आलेली आहे भाजीला. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण व्हिडिओ बघतो मात्र सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की दुसऱ्याला पण व्हिडिओ बनवायला आवडतात. तुम्हाला माझे व्हिडिओ जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की कमेंट करा. मी तुमच्यासाठी रोज नवीन व्हिडिओ नक्की बनवेल. मस्तपैकी भाजी शिजली आहे. या भाजीवरती लिंबू पिळवून मस्त कांदा गिंदा टाकून आपण ही भाजी सगळ्या ताटामध्ये ठेवायचं, मस्त खायची. मस्त.